सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. रानमसला तालुका माजलगाव जिल्हा बीड या गावातील एकाच रात्री एक दीड वाजण्याच्या सुमारास भ्याड नामर्दानं चार नाभिक समाजाची दुकानं फोडून कुलूप तोडून दरवाजे तोडून कुऱ्हाडीनं कोयत्यानं दुकानातील सर्व फर्निचर तोडफोड करून नाभिक समाजाचा हत्यार मशीन वाटी वस्तारा याची सर्व नासधूस करून साठ ते सत्तर हजार रुपयांचं नुकसान मोकार लोकांनी केलं. आठ दिवसात त्यांचा व्यवसाय बंद होता. हातावर पोट असणारा खेडेगावातील नाभिक समाज गावात चारच घरं चा घरा चारच घरं चारच दुकान, त्या दुकानांमध्ये अनेक लोक येतात, आपली दाढी कटिंग करून जातात. त्याचबरोबर अनेक राजकीय पुढारी पण त्या ठिकाणी येतात, गप्पा मारून निघून जातात. काही दिवसांपूर्वी नाभिक समाजाचे झगडे माजलगाव तालुक्याचे अध्यक्ष यांनी बीजेपीचे उमेदवार पंकजाताई मुंडे यांना नाभिक समाजाच्या लिखित पत्रानं पाठिंबा दिलेला होता. त्याचा राग मनात धरून या नाभिक समाजाची खोड मोडण्यासाठी त्यांच्या दुकानातील सामान फर्निचर याची मोडतोड केलेली आहे. कोणतेही सामान चोरीला गेलेले नाही, परंतु सर्व सामान फर्निचर आरसे वगैरे तोडलेले दिसतात, कुऱ्हाडीचे कच दिसतात. कुलूप तोडतानाही त्याच्यावर कुऱ्हाडीचे कच दिसतात. हे भ्याड कृत्य जाणून बुजून प्रकार आहे. त्यामुळे या भागातील सर्व ओबीसी बारा बलुतेदार समाज भयभीत झालेला आहे. कोणत्याही प्रकारची माहिती देण्यास हे दुकानदार तसे तयार नाहीत. खाजगीमध्ये सांगतात, कॅमेरासमोर काही बोलायला तयार होत नाहीत. एवढा दबाव व प्रस्थापित समाजाचा या ठिकाणी आहे व बीड जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या आठ महिन्यांपासून जे अन्यायाचं सत्र मराठ्यांना बेकायदेशीर ओबीसीतूनच आरक्षण मागणी करणाऱ्या झुंडशाही गुंडशाही रानटी लोकांनी चालू केलं आहे ते अद्याप थांबलेलं नाही. यासाठी राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव लिंगे त्यांच्यासोबत अखिल भारतीय माळी महासंघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक लक्ष्मण गुंजाळ, नाभिक समाजाचे सोलापूरचे प्रमुख सुभाषजी राऊत यांनी पीडित दुकानदारांची भेट घेऊन विचारपूस केली. वस्तुस्थिती पाहून त्यांना बोलतं केलं आणि त्यांना धीर देण्याचं काम या ठिकाणी ओबीसी संघटनेच्या माध्यमातून झालं. यावेळी बोलताना पीडित कटिंग सलून दुकानदार निलेश खटले, प्रदीप खटके, गजानन टकले, अशोक खटले यांनी घाबरत घाबरत आपल्या व्यथा सांगितल्या. आम्हाला भेटण्यासाठी बरेच पक्षाचे पुढारी नेते आले होते, मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि निघून गेले, परंतु कोणी अशी ठोस मदत केली नाही. गावातीलच काही लोकांनी वर्गणी करून वीस हजार रुपयांची मदत केली आहे. बाकी आम्ही पन्नास हजार रुपये घालून परत ते हत्यार, आरसे, छोटासा तात्पुरता स्टूल, टेबल, फर्निचर वगैरे नवीन विकत आणून धंदा आता आठ दिवसांवर चालू केलेला आहे.
अशा रीतीनं महाराष्ट्रामध्ये बारा बलुतेदारांवर ओबीसींना टार्गेट करून हल्ले होत आहेत. याचा आढावा सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी अन्याय झालेले त्या त्या ठिकाणी जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. सर्व बारा बलुतेदार ओबीसी एकच मागणी करत आहेत, आम्हाला आमच्या व्यवसायाला संरक्षण द्या, ॲट्रॉसिटी कायदा लागू करा, गावातील शहरातील जे पण शॉपिंग सेंटर होतील, बांधकाम होतील त्यामध्ये काही दुकाने आमच्यासाठी सवलतीच्या दरात शासनानं आरक्षित करून द्यावीत. कारण आम्ही प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतच्या प्रस्थापितांच्या जागेवर उघड्यावर कुठेही व्यवसाय करतो. त्या ठिकाणी गावातल्या राजकीय लोकांच्या आधिपत्याखाली मजबुरीनं गुलामगिरीत त्यांच्या मर्जीतच राहावं लागतं. स्वतंत्र विचार केला असता आमचे नुकसान होते, आमच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, दुकान बंद करण्याची धमकी दिली जाते, आम्हाला बोलता येत नाही, कोणावर नाव घेता येत नाही, कारण आमची गावामध्ये संख्या फार कमी असते. ओबीसींवर अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांच्या विरुद्ध मुंबई हायकोर्टामध्ये शंकरराव लिंगे यांनी तीन याचिका दाखल आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं तारापूर नाला पंढरपूर येथे अपंग अनाथ मुलास दिलेली भर चौकात ती फाशी, बेकायदेशीर मागणी करत असलेले सगळे सोयरे कुणबी मराठा, मराठा कुणबी एकच आहेत अशी मागत असलेली सर्टिफिकेट, निजामांच्या खोट्या नोंदी, मराठा मराठा कुणबी मराठा कुणबी हे मागासवर्गीय ठरत नाहीत असा हायकोर्टाचा निकाल आहे. तरीसुद्धा गुंडशाही झुंडशाही दबावतंत्राला बळी पडून मतावर डोळा ठेवून सरकार बेकायदेशीर जी आर काढून यांना जे आरक्षण देत आहे त्याविरुद्ध न्यायालयीन लढाई, रस्त्यावरची लढाई, शासन स्तरावरील लढाई सध्या चालू आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं छगनरावजी भुजबळ साहेब, विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर साहेब, प्राध्यापक श्रावण देवरे, प्रकाशजी शेंडगे, ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, लक्ष्मणजी गायकवाड, प्राध्यापक टी पी मुंडे इत्यादी सर्व पक्षातील मान्यवर नेते लढाई लढत आहेत. सर्व स सकल समाज ओबीसी नेते आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे आपण घाबरण्याचे काहीही कारण नाही. सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र लढा दिला पाहिजे. बाकीचं बळ एकीचं बळ दाखवून त्या येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींवर अन्याय करणाऱ्या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. त्याशिवाय अन्याय थांबणार नाहीत असं ठामपणे सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी पीडितांना सांगितले. हायकोर्टातील याचिका सत्यशोधक Shankarrao Linge, advocate doctor Gunratna Sadavarte, advocate doctor Jayashree Patil, advocate Mangesh Sasane लढत आहेत.
नमस्कार, मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, सत्यशोधक ओबीसी फेडरेशन. मी आपल्याकडं एवढ्यासाठी आलेलो आहे की तुमचं बारा मे रोजी संध्याकाळी जे दुकान फोडलं गेलं किंवा काय नुकसान झालं गेलं, तर ते कशामुळे झालं, काय झालं ते जरा सविस्तर सांगा.
हो. हं.
पहिलं तुमचं नाव सांगा,
गणेश बाबुराव खटोळे.
जरा मोठ्याने बोला.
गणेश बाबुराव खटोळे.
काय झालं त्याच्या हकीकत जरा सांगा बरं.
हकीकत आता ह्याच्यात सांगायचं म्हणजे हे रात्रचं झाल्यामुळं कोणावर ऑब्जेक्शन काही घेता येत नाही आणि आम्हाला काही माहीत नाही का झालं कसं झालं ह्याचं काय आपल्याला उल्लेख म्हणजे त्यातला गुंज पण माहीत नाही झालेली, त्याच्यामुळं आपण कोणावर ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही.
हां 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 मग झालं काय?
कोणाला का झालं आपल्या दुकानाचे काच फोडले,
हां
तोडफोड झाली आहे, टेबलचं समज नुकसान झाले, काच पडल्यानंतर नुकसान झालीच ना समजा.
हां हां
ह्याच्यानंतर काय झालं मग? याच्यानंतर पोलीस ठाण्याला जाऊन फिर्याद दिली,
हां
अज्ञात.
पंचनामा लावला.
हां
पुन्हा काय नाही, ती जे आहे ती चालू झाली पुन्हा दुकान आठ दिवसांनी चालू केली आम्ही.
काय अ, गावाचं नाव काय
गंगा माटला, माजलगाव, जिल्हा बीड, जिल्हा बीड.
आणि तालुका, जिल्हा, जिल्हा बीड. म्हणजे अ, लोकसभा मतदारसंघ कोणता आहे तुमचा? बीड. बीड. तर इथं आपले किती दुकान आहेत?
चार.
चार.
चार. चारीच्या चारी फोडलेले दुकान आहेत का?
हो, चार चार चार.
बरं, चारी दुकानामध्ये सगळं फर्निचर, फरशी वगैरे जे काय आहे ते सगळं तोडलं.
नाही नाही, काय ह्याचं फर्निचर फुटलेलं नाही, नुसते काचच फोडे, पलीकडे काचच फोडे.
काचे मशनी काउंटर.
हां, काउंटर फोडले.
हा,
हम्म.
आणि तुमचं हत्यारं वगैरे
हत्यारं वगैरे फुटले, काही मशनी होती.
हातेरे वगैरे
थोडा म्हणजे नु- नुकसान केलंय
हा,
थोडा हा
थोडक्यात.
नुकसान थोडे
नुकसान.
का काय
बहुत आता त्याच्यात काय आपल्याकडे बोलून काय होत्या, तिथे नुकसान झाले म्हणजे फेकून दिले,
तोडफोड
मशनीची काही
तोडफोड झाली ते त्याला
तोडफोडच झाले.
तोडफोड केली.
मारल्यावर तोडफोड होणारच ना.
हां, म्हणजे कशानं तोडल्यासारखं वाटतंय? तुम्ही दुकान लावलं नाही का? दुकानाला कुलूप वगैरे?
दुकान ते कवाड कुऱ्हाडीनं ठोकलेले,
कुऱ्हाडीने.
कुऱ्हाडीनं ठोकलेली.
कुऱ्हाडीनं
म्हणजे ते दुकानाला कुलपं लावलं नाही का तुम्ही?
कुलप तोडले ते.
कुलपं तोडले.
हा
बरं, आणि काय तुमची दुश्मनी वगैरे कोणाशी आहे का इथं?
नाही,
नाही, कोणाशीच नाही.
दुश्मनी नाही कोणा संग, कधी काय नाही काय.
आता पंधरा वीस वर्ष झालं धंदा करतो, अं, काहीच नाही सध्या.
हां, कसला धंदा करताय तुम्ही?
हेच नाव्याचा
तेच आपला हे नावीचा
हां,
चल सलूनचा.
सलूनचा.
सलूनचा म्हणजे दाढी करायची, कटिंग
दाढी
हो, दाढी कधी.
करायची.
दाढी कटिंग.
आणि दाढी कटिंग करायचं जे काय तुमचं साहित्य म्हणजे आरसा असेल आहे, काउंटर आहे, त्याच्या मशनी आहेत,
हो
साहित्य आमचं
साहित्य आहे, त्याचं नुकसान केलं.
हो हो.
हा, त्याचं नुकसान केलं.
त्याचं नुकसान झालं आमचं.
मग हे जाणून बुजूनच नुकसान केलं ना, तोडून वगैरे केले म्हणजे काय?
नाही, तसं जाणून बुजून काय म्हणता येत नाही.
आता संध्याकाळ झाल्यामुळं सर ते आपल्याला काय म्हणता येणार ना, म्हणजे चोर होता
ते संध्याकाळी तीन, हो तीन वाजता, अडीच तीन वाजता झालं.
हा, का कोणी आ- जाणून बुजून केलं.
का कोण होता हे म्हणता येत नाही ना.
नाही नाही, हे तोडून केलेलं म्हणजे बाबा कसं काय एखाद्या वेळी हातानं फुटलंय किंवा काय असं फुटलं असं काय नाही ना.
नाही नाही.
हाताने फोडलंय ना, हत्याराने फोडलेलं आहे.
हम्म, हम्म. हा, हाताने फोडलं.
सहजासहजी हाताने वगैरे पडलं तर फुटत नाही.
नाही, हाताने नाही फोडलेलं.
हो,
म्हणजे कशानं, कोयत्यानं,
हा, कुऱ्हाडीनं फोडलेलं आहे.
होय.
कुऱ्हाडीनं, कोयत्यानं, हातोड्यानं असं फोडलेलं आहे.
कुऱ्हाडीनं फोडलं.
म्हणजे ते- काय त्याला कच वगैरे पडलेत का?
हा.
काय कुच कुलप
कुलपाला कच पडलं ना. कुलप.
कुलप ते मोडून तोडून टाकले सगळे.
मोडून म्हणजे इकडून टाका लागले ते भांगारमध्ये जाऊन नवे कुलप आणले.
हां हां हां. मग
कोंड्यातून तोड्या कुलूप कशाला राहील?
मग तुम्ही दाढी वगैरे करताना तुमचे जे हत्यार आहेत ती अ, हत्यारं धारदार असतात ना?
हो हो हो.
हो.
मग त्या धारदार हत्यारानं तुम्ही कधी आपल्या गिरायकाला वगैरे काय मारहाण वगैरे अशी काही केली काय?
नाही नाही, गावात.
नाही आयुष्यात ना.
नाही, तुम्ही तुम्ही कसं करता ते? कसं करता ते?
कसं करतात म्हणजे आता गिऱ्हाईक बसल्यावर त्या गिऱ्हाईकाला आपल्याला कसं लागू द्यायला लागतं, प्रेम कसं आहे, लेकरासारखं प्रेम द्यावं लागतंय आपल्याला, त्याची सेवा करायची, त्याच्यापासून उत्पन्न आहे ना
देवासारखंच करावं लागतं त्याला.
हा, म्हणजे त्या हात
का. त्याची जर सेवा केली तर आपल्याला खायला मिळेल, कारण दाढी केली तर पैसे येते, नाही दाढी केल्यावर काय येणार?
ते दाढी करताना त्या वस्त्राचा वगैरे धारदार हत्याराचा तुम्ही कधीही कोणाशी वापर
गैरवापर केला नाही,
गैरवापर
गैरवापर केला का?
कधीच नाही.
नाही कवा
नाही. मग तुम्ही तुमच्यावर असं काय हातोडे वगैरे कुऱ्हाडी चालवायचा हा प्रसंग कशासाठी आला सर?
ते सांगता येईना ना,
हा
त्याचा अनुमान
कशामुळे केला हे आम्हाला सांगता येईना की आम्ही बघितलंच नाही, बघितलं तर म्हणून, बघितलं
हा
हा, दिवसा जर केलं.
नाही म्हणून ते आम्हाला काय म्हणता येईना ना.
आता हे आता हे एका दुकानदाराचं काय नाव आहे? एका दुकानदाराचं नाव काय सांगा बरं जरा.
आता हे प्रदीप दत्तात्रय खटले
प्रदीप दत्तात्रय खटले.
प्रदीप दत्तात्रय.
खटले.
खटले
आणि तुमच्या दुकानात किती जण काम करतात?
दोघ जण.
आणि तुमच्या दोघा जणांवर त्या किती जण घरी माणसं खातात?
चार सहा माणसं, सहा माणसं.
हे ही सहा माणसं आहेत.
सहा माणसं.
हम्म.
हम्म.
आणि दुसऱ्या दुकानदाराचं नाव काय?
गणेश बाबुराव खटले.
हो, माझ्याकडे नऊ माणसं आहेत, मी एकलाच
आणि
नऊ माणसं
काम करतो.
हा.
एकटेच काम आहे ते.
नऊ माणसं एकटाच काम करतात.
हो,
आणि तिसऱ्या माणसाचं काय नाव आहे?
गजानन दिलीपराव खटले.
गजानन दिलीप.
तुमच्याकडे किती माणसाचं काम आहे ते?
चार माणसं.
चार माणसं तुमच्या ह्याच्यावर खातात.
हो,
आणि चौथ्या माणूस कोण आहे?
ते
ते तिकडे
चौथा ते गेला
अशोक अशोक
हा,
अशोक.
सर्जेराव खटले,
आणि त्यांच्या घरी किती माणसं खाणार आहेत?
त्याच्या घरी चार जण,
चार माणसं.
चार.
दोघं नवरा बायको दोन लेकरं.
हो.
म्हणजे बारा दहा बावीस,
हो,
बावीस
बा, बावीस माणसं तुमच्या ह्या चार दुकानावर खाणारे आहेत. आता हे तोडफोड केल्यानंतर तुमचे दुकान किती दिवस बंद होते?
आठ दिवस.
आठ दिवस.
आठ दिवस.
हो
मग आठ दिवसानंतर नवीन काय थोडं थोडं सामान विकत आणून परत चालू केलं.
हो, ते नवीन मग आता
हा.
भरपूर जणांना मदत केली.
ते
नाही, मदत केली ना.
जगताप साहेब आले, त्याने
हा
मोहन दादा जगतापनं,
सगळ्याला मोहन मोहनराव जगताप आले,
जयसिंग भैयानं.
हा
त्याने पाच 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 हजार रुपये सगळ्याचे दिले, म्हणजे टोटल वीस हजार रुपये दिले.
पाकिट दिले ना,
वीस हजार रुपये सगळ्यात मी समजा हे साहित्यासाठी घेतले.
साहित्य आणलं, साहित्य
साधारण साधारण एका दुकानदाराला असं किती खर्च येतोय बरं सगळं फर्निचर करायला?
आता मला पंधरा हजार आठशे रुपयाचे मी साहित्य आणलं बा सगळं.
सध्या तरी
एकाला पंधरा पंधरा म्हणजे चार जणांचं साठ सत्तर हजार रुपयाचं नुकसान तुमचं झालं.
सत्तर हजार
हो
आणि आठ दिवस आपली फुटी झाली,
हो,
हम्म.
ती अजून साठ सत्तर हजार रुपये, चाळीस हजार नुकसान नुकसान झालं.
नुकसान झालं.
चाळीस पन्नास हजार सर्वांचं मिळून चा
सर्वांचं
सर्वांना चाळीस हजार.
चाळीस एक हजाराचं नुकसान झालं. म्हणजे तुमचं लाख सव्वा लाख रुपयाचं नुकसान झालं.
हम्म.
मग तुम्ही ह्या निवडणुकीच्या टायमिंगमध्ये कोणाला पाठिंबा वगैरे काय दिला होता का
नाही, पाठिंबा वगैरे काहीच नाही तसं.
नाही नाही, पाठिंबा नाही आपला
तुमच्या अध्यक्षाने वगैरे?
काय
अध्यक्ष नाही.
हां, मग ते तुमच्या त्या सभेमध्ये जे पत्र दिलं होतं ते कोणी दिलं होतं?
कशाचं
ते पाठिंब्याचं पत्र तुमच्या
ते माहीत नाही आपल्याला.
ते आम्हाला माहित नाही.
ते आम्हाला मिळत नाही त्याचा.
त्या तुमच्या समाजाच्या अध्यक्षांनी एक पत्र दिलं होतं, दिलं होतं ना?
हा, मग ते दिलीप झगडे ना.
ते माजलगावचे,
दिलीप झगडे, दिलीप
हा, दिलीप झगडे, दिलीप झगडे.
माजलगाव माजलगाव
त्याचे आम्हाला माहितीच नाही काय.
हा, पण आहे ते तालुका अध्यक्ष तुमचा,
ते तालुका अध्यक्ष आहेत ते.
हा, दिलीप झगडे.
त्यांचं नाव काय?
दिलीप.
दिलीप झगड्याने पाठिंब्याचं पत्र दिलं होतं ना?
दिला.
हा,
आपले पंकजाताई मुंडे यांना मतदान करा म्हणून सगळ्या समाजाला आव्हान केलं होतं आणि मग त्याचा राग धरूनच हे सगळं असं केलंय.
हा हा.
असं एकंदरीत हा त्याचा आम्हाला असं वाटतं की बाबा सगळं ओबीसीच का टार्गेट केला जातो, तुमचीच ही चार दुकान का टार्गेट केली, शेजाऱ्याचं कोणाचं दुकान का केलं नाही, नावी समाजाचीच दुकानं काय, तुमची सलग दुकान आहेत का मध्ये कोणाची दुकान आहेत?
नाही, सलग दुकान आहे.
नाही सर एक लाईनला घेत.
हा, हे सगळे तुमची एका लाईनला शेजारी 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 असे आहे का तुटून तुटून आहेत असे?
हम्म. हो. नाही नाही.
मग ह्या ह्या तुमच्या दुकानच्या शेजारी पलीकडे अशी काय दुकान आहेत का नाही?
नाही नाही, शेजारी शेजारी.
आहे ना, हे पा इकडून दुकान आहे एक,
आहेत ना, किराणा दुकान आहे इकडे.
ते काय समोर किराणा ना
त्याच्यामध्ये आमचं इलेक्ट्रॉनिक दुकान आहे त्या
हा हा मग ह्यांची दुकानं काय फोडली बिडली का त्या दिवशी?
आमच्याच बाजूला किराणा टेलर आहे.
ते नाही नाही त्यांचे नाही.
मग तुमची दुकान का फोडली असं म्हणजे त्यातनं त्यातनं असा जो संशय येतोय की म्हणजे ओबीसीलाच का संशय, नावी समाजालाच का?
आमचे दुकान. हो. संशय आता कसं आहे, कोणाला बी म्हणता येते की हे संशय शंभर टक्के येते, पण त्यांचं
हा हा
कारण चोरीचा उद्देश चोरीचा उद्देश नाहीच ना
कसं
हा.
कोणाचा.
संशय आता कोणावर धरायचा?
नाही, चोरीचा उद्देश नाही.
संशय यायला आहे खरं आहे, पण धरायचा कोणावर?
हा
धरू नका परंतु.
ते अज्ञात व्यक्तीनं फोडलं ना ते, म्हणजे ते अज्ञात व्यक्तीने
हा अज्ञान व्यक्ती पण आहे,
हा.
फोडलेलं.
संशय पण आहे. रात्री बारा एक वाजता चोर पावलानं आला माणूस,
हा.
हो हो.
हा तो तो धाडशी असता, तो मर्द असता तर रात्री आला असता का?
नाही.
नसतं.
हे सगळं नामर्दाचं काम आहे.
नामर्द, बरोबर.
हा नामर्द लोकांनी हा केलेला तुमच्यावर हल्ला आहे.
हो.
आणि नावी समाज हा कोणाच्याही आपल्या ह्याच्यावर पाय देणारा, कशाही कोणाच्या ह्याच्यावर कधी नुकसान न करणारा, कोणीही कोणाला तोंड उचलून न बोलणारा, तिचं नुकसान केलंय म्हणजे किती वाईट गोष्ट आहे ही.
नाही नाही, कवा हम्म.
तर ह्याचं आता तुम्हाला कोणी कोणी सहानुभूती दाखवली इथं?
आतापर्यंत नाही.
काय गावातले लोक वगैरे काय आले का तुम्हाला भेटायला?
गावातले सरपंच हे बरेच होते ना त्या
गावातले
बरं.
दिवशी पंचनामा करताना.
त्याने जास्त पुढाकार घेतला
हा
हा, पुढाकार घेतला सरपंचाने.
सरपंचाना.
हा हा काय नुकसान भरपाई वगैरे देतो म्हणले का काय करतो
हो.
हा, देतो म्हणून.
म्हणले?
सरपंच हे देतो म्हणजे गावातले देतो म्हणजे.
हा पार्टीची माणसं कुठल्या कुठल्या आले होते परत?
पार्टीचे कोणते
पार्टीची
आम्हाला नॉलेजच नाही
माणसं येऊ लागले,
हा
हा.
काय काय माणसं पार्टीचे बी येऊ लागले, पण मीच त्यांना म्हणलं बाबा कोणाला येऊ नका.
पार्टीचे येऊन तुम्हाला मदत करू वगैरे म्हणायला लागले, पण तुम्हीच आपलं नको म्हणून सांगितलं,
म्हणून लागले ना, घेतली नाही आम्ही.
हा, मग विनाकारण काय असते, खेडगाव आहे, विनाकारण काय आता आपण उगाच आमदार
आम्हाला पार्टीचं काय पैसे नको. हा
चार माणसं झाले उगाच
चर्चा निघणार,
हा
आणखीन वेगळं वळण.
वेगवेगळी चर्चा येणार, कारण आपल्याला ह्या माणसाबद्दल त्रास होत नाही. विनाकारण तंटा ह्याच्यात का करणं माझं असं उद्देश आहे.
हो हो तुमचं काय नाव आहे सांगा जरा.
विनाकारण तंटा का करू नये?
सुभाष राऊत.
हा तुमचं सांगा जरा.
बर.
प्रदीप खटले.
तुमचं तुमचं
गणेश खटले.
गजानन खटले.
तुमचं सर सांगा तुम्ही.
सचिन खटले.
लक्ष्मण गुंजाळ.
हे गुंजाळ सर आपले अखिल भारतीय माळी महासंघाचे या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि सत्यशोधक ओबीसीचंही काम करतात ते.
बर बर.
फुले शाहू आंबेडकरांचं प्रबोधन बी करतात.
पण हा म्हणून म्हणून आता आम्हाला कसं आहे, गावागावामध्ये चार चार लोकांवरच हल्ला केला जातो.
बरं बरं, चांगली गोष्ट. हो.
आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तुळशी गाव आहे. तुळशी गावामध्ये हरिकाशीद नावाचे एक कीर्तनकार आहे आणि ते कीर्तन करत करत ओबीसीचा प्रचार करतात आणि त्याच्यामधून त्यांनी गावात ओबीसीचं पॅनल उभा केलं.
हा. हा. बरं.
ते पॅनल का उभा केलं म्हणून प्रस्थापितांनी त्याच्या घरावर हल्ला केला. घरात त्याच्या म्हातारी आई वडील लहान मुलं वगैरे सुद्धा त्यांना मारलं गेलं.
हा.
त्याच्या दुकाना आपल्या घराचं काय म्हणजे त्याला गाई होती, त्या गाईचा गोठा होता, तो गोठा जाळला, त्याची वैरण जाळली, ते गाई भीतीनं पळून गेली, तिचा पाय मोडला.
हा. बरं.
जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपयाची गाई होती, ती त्यांना वीस हजाराला विकावी लागली पाय विक मोडल्यामुळं.
बापरे. हो ना, हो ना, हो ना. नुकसान झाले.
तर ते हा तरी इतकीच लाख सव्वा लाख रुपये त्याची नुकसान झाली.
हो.
असे जे कुठं कुठं असे नुकसान होते की त्याचा आमचा महाराष्ट्रभर सर्वे चालू आहे. कारण आता कुंभार समाजावर तुमच्या इथल्या जालना जिल्ह्यामध्ये त्या दानवे दानवेच्या गावाला झालेला आहे.
हा, कुठंतरी झालं ते. आता झालं.
हे सगळे प्रस्थापित आपल्या ह्याच्यावर जे हल्ला करतायत ते का करतायत?
बरं बरं. घर उद्ध्वस्त केलं तर घरच उद्ध्वस्त.
किंवा फलटणमध्ये आपले डॉक्टर बी के यादव आहेत, त्या यादव डॉक्टरच्या दवाखान्यावर हल्ला केला, त्याच्या दवाखान्याची तोडफोड केली.
हो.
किंवा आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक पंढरपूरमध्ये तारापूर नाला म्हणून गाव आहे, त्याच्यामध्ये एक अपंग आणि काय म्हणतात की त्याला निराधार, त्याचे आई वडील वारलेले आहेत, त्याला कोण पण नाही, तो पायानं अपंग आहे, तरी त्यानं त्याला त्यांनी फाशी देऊन मारला ह्या आरक्षणाच्या वेळी की आमच्या यांनी मराठ्याच्या माणसानीच ह्या तरुणानं फाशी घेतली म्हणून, त्यासाठी आरक्षण मिळावं म्हणून, ओबीसीतनं आरक्षण मिळावं म्हणून.
बरं. हो. हम्म. अरे. हो. हो.
आणि तो मराठ्याचा निघाला नाही, तो मुलगा माळी समाजाचा निघाला, तो एकटाच होता. परत जी चौकशी झाली तो माळी समाजाचा ओबीसी समाजाचा निघाला.
हा.
तर इतकं हे गावोगावी असे अनेक लोकांच्या आत्महत्या दाखवल्या गेल्यात की त्यांना मारून आत्महत्या दाखवल्या गेल्यात.
हो.
तसंही आपले दुकान फोडून दहशत निर्माण करणे वगैरे वगैरे हा जो प्रकार आहे हा थांबला पाहिजे कुठं तर.
हम्म.
या महाराष्ट्रात अशी जी प्रकरण व्हायला लागले तर ते प्रकरण थांबली पाहिजेत.
हो ना.
किंवा आता बीडमध्ये बीडमध्ये सगळा ओबीसी समाज टार्गेट केला, त्याच्यामध्ये सुभाष राऊत, त्या सुभाष राऊतचं जवळजवळ पाच कोटीचं ते थ्री स्टार हॉटेल, हा हॉटेल जाळलं जाळलं ते जाळलं, आतली फरशी वगैरे हातोड्याने सगळी तोडफोड केली आणि त्याच्यानंतर शोभेची ती काय वस्तू होत्या त्या तोडफोड केल्या, फरशा होत्या त्या हातोड्याने एक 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 फरशी सगळी फोडून, त्याच्याशिवाय गार्डन मधली जी झाडं होती झाडं कोयत्यानं सगळी तोडून टाकली, झाडं सुद्धा कापून कापून, म्हणजे झाड सुद्धा सोडलं नाही, माणसं सुद्धा तिथलं सगळी पळून गेली आणि एक माणूस त्यातला राहिला होता, तो माणूस तेच जाळात अडकल्यानंतर त्यानं उडी टाकली, त्याचा पाय मोडला आणि तो कुठे गेला गायब झाला, आजपर्यंत गावला नाही तो.
हम्म. बरं. हो. पूर्ण काय. हम्म. हा.
आजपर्यंत त्याचा तो कोणत्या दवाखान्यात गेला तो आजपर्यंत सापडला नाही.
कोणत्या दवाखान्यात गेला तर
अरे बापरे.
म्हणजे अशी परिस्थिती, दहशतवादाची परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये मग सुभाष राऊत असेल किंवा ते लोळगे सोनारा दुकान आहे, त्या
लोळगे.
हो.
सोनारा दुकानावर हल्ला केला. त्याचा महिना दीड महिना त्या ऐन दिवाळीच्या दिवा दसऱ्याच्या टायमाला त्याचं दीड महिना दुकान बंद होतं. दुकानचे त्याचे बोर्ड वगैरे लाखो रुपयाचं नुकसान झालं.
हो, मग आता काय नुकसान होणार.
सोन्याचं दुकान बंद फोडलं ते सगळं, त्याचं फर्निचर वगैरे सगळं शोचं कारागिरी सोडलं.
हो ना, हो ना.
माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर.
माझे मंत्री जयदत्त क्षीरसागराचाच बंगला जाळला.
हो.
माझी ते माजी मंत्री आत्ताचा तो आमदार, काय आमदार त्याचा, संदीप क्षीरसागर,
संदीप संदीप
हो.
त्याचा बंगला, त्याच्या घरात त्याची मुलं वगैरे ती होती, भाऊ होते.
हो.
तर ते असे दुधाळाचा हॉटेल एक किंवा असे सगळं ओबीसी ओबीसी टार्गेट.
दुधाळ दुधाळ नावाचं हॉटेल.
बाकीचे काय मधली दुकानं सोडते ते ओबीसीलाच धरते ते, बाकी मग दुसऱ्या कोणावर हल्ला करत नाही हो, ते आपल्यावरच का हल्ला करायला लागले?
हो.
त्याचं कुठं तर आपण सगळ्यांनी मिळून हे केलं पाहिजे. आपली काय संघटना असेल त्या संघटनेशी संपर्क साधून प्रत्येकानं आपलं एकीनं राहावं. आपल्याला कोणाचंही वाईट करायचं नाही किंवा वाईट करणारा आपला समाज नाही.
नाही नाही. नाही.
आपल्याला समाज हा सगळ्या देशाला जगवणारा, स्वतः काम करून भारत निर्माण करणारा,
हो हो.
हे इंडिया नेशन हा समाज आहे.
बरोबर.
देशाला उभा करणारा हा ओबीसी समाज आहे. परंतु ओबीसी समाजालाच हे आरक्षणाच्या नावावर, मतदानाच्या नावावर, कुठं कशाच्या नावावर भीतीदायक कार्यक्रम, मारहाण करणे, जाळपोळ करणे किंवा त्याचे खून करणे, अशापैकी जे काम चाललंय हे ते महाराष्ट्रात थांबलं पाहिजे. थांबलं पाहिजे का नाही बातम्या?
हा, मग बरोबर आहे.
यासाठी तुम्ही एकत्र राहा. काय असेल त्या तुम्ही केव्हाही कसलीही तक्रार झाली काय झाली तर आम्हाला कळवा.
हा.
आपल्याकडे काय चुका होणार नाही याची गॅरंटी आहे आपल्याला.
नाही नाही नाही. हो हो.
आपण कोणाचीही तक्रार करणार नाही, करू देणार नाही, किंवा आपण हे कोणाचं वाईट चिंतत नाही.
चालतं.
आपलं चांगलंच काम झालं पाहिजे, चांगलंच व्हायला पाहिजे. आपल्याला जे आरक्षण मिळालं ते आरक्षण टिकलं पाहिजे आणि त्या आरक्षणामध्ये काय फायदे झाले पाहिजेत.
बरोबर.
आता इथं काय प्रस्थापित समाजाला काय त्याच्या शंभर शंभर दोन दोनशे पाचशे पाचशे एकर जमीन त्या कमी झाल्या, अमकं झालं तमकं झालं म्हणतात ते गरीब झाला.
हम्म हम्म. हो.
पण ते गरिबी हा काय आरक्षणाचा कार्यक्रम नाही.
हम्म.
आरक्षण कोणाला वाळीत टाकलेलं आहे किंवा त्याला जातीवरनं शिव्या द्यायला जातात.
हो.
जसं माळे त्याला माळगांड म्हटलं जातं, नावे त्याला नावगांड म्हटलं जातं, तेली आहे त्याचं तोंड बघून नाव म्हटलं जातं.
हो.
हे त्याचं मागासलेपण आहे.
बरोबर बरोबर.
ते प्रस्थापित समाजाला मागासलेपण नाही आहे, तर ते मागासलेपण नाही झालं त्याला आरक्षण नाही आहे.
हम्म.
गरिबी हे असेल तर त्याला वेगळे कार्यक्रम आहेत. गरिबी हटवायचा कार्यक्रम आरक्षण नाही, पण ते वेगळ्या प्रकारे किंवा काय ते हे तुमच्या मराठवाड्यात जे चाललंय ते व्यवस्थित नाही चाललं, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे.
हो ना, बरोबर. हो.
पण त्यासाठी लोकांना माहिती पण नाही आरक्षण म्हणजे काय, कसं असतं किंवा कोणाला दिलं जातं. ते प्रत्येक जण म्हणतो आमची शंभर एकर जमीन आता अर्धा एकर झाली, पाच एकर झाली, दहा एकर झाली, कमी झाली, आम्ही गरीब झालो. अहो पण आमच्या इकडे जे ओबीसी मध्ये भटक्या विमुक्त जाती आहेत, बारा बलुतेदार आहेत, त्याच्यामध्ये एक नंदीवाली आहे, पारधीवाले आहे, किंवा तुमचा डोंबारी आहे, किंवा तो मा- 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 मागून खाणारे मागून खाणारे अं, जे अं, मर्याचे गाडेवाले आहेत, अं, काशी कापडेवाले आहेत, यांच्या नावावर एक अर्धा गुंठा पाच फूट सुद्धा जागा नाही अजून अजून पालात लोक राहतात.
हो. हे अठरा पगड जात त्याच्यामध्ये. हो. हो. नाही.
त्यांना काहीच जमीन आणि त्यांनी काय करायचं? यांच्या शंभर एकर जमीन होते त्या कमी झाल्या असं म्हणते ते.
हो ना. हो.
हा आवे गरीब आहे. मग ते अजून पाच गुंठ सुद्धा पाच फूट सुद्धा जागा त्यांच्या नावावर नाही, त्यांनी काय करावं हा प्रश्न आहे का नाही?
हं. हो, राईट, बरोबर.
तर आता ह्यांचं काय, आता यांचं किती अं, राजे आहेत ते, एकशे साठ आमदार आहेत, पंचवीस खासदार आहेत, अकरा मुख्यमंत्री झाले, साठ टक्के मंत्रिमंडळ आहे त्यांचं. एवढं असताना पण ते आपल्याला त्रास देतात.
हं.
ते जे राजे आहेत ते राजेच आपल्याला आरक्षण मागायला लागले, राजेच भीक मागायला लागले तर प्रचार काय करायचं हा प्रश्न आहे ना.
हो, बरोबर. हो.
आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसीला त्रास द्यायचा जो कार्यक्रम आहे, छुपा कार्यक्रम आहे, मर्द असलं तर त्याने पुढे यावं ना, पुढे येऊन तोडावं ते दुकानं, मग बघू किती मर्द आहे काय आहे ते बघू.
हो. हां, मग तेच आहे ना.
त्या ओबीसीची काय लोकसंख्या अशी काही कमी नाही, परंतु ओबीसी हा करून खाणारा, जगणारा आणि जगू देणारा, असं जगा आणि जगू द्या असा गरीब समाज आहे.
जे
म्हणून तुम्ही आणि गरीबाला तुम्ही त्रास देता, हे कुठेतरी थांबला पाहिजे.
जगा आणि जगू द्या. हं.
म्हणून मी आता हे महाराष्ट्रभर हे अभियान आमचं चालू आहे, त्या अभियानाबद्दल जे आपण सहकार्य केलं आणि जी काही योग्य माहिती दिली त्याबद्दल तुमच्या सर्वांचा धन्यवाद.
चला. हो. ठीक आहे.
जय संविधान.
जे.